C Marathi, चर्चाही होणारच.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील शांतता अबाधित अबाधित राहावी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून इचलकरंजी पोलीस दलाच्या वतीनं शहरात रूट मार्च काढण्यात आला. शहरातील चारही पोलीस ठाण्यांचे अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड तसेच एस आर पी पथक या रूट मार्चमध्ये सहभागी झालं होतं. रूट मार्चची सुरुवात छत्रपती शाहू पुतळा इथून करण्यात आली. त्यानंतर शिवतीर्थ, जनता बँक चौक, महात्मा गांधी पुतळा चौक मार्गे रूट मार्च राजवाडा चौकापर्यंत नेण्यात आला. या रूट मार्चमध्ये ॲडिशनल एसपी, डीवायएसपी तसेच शहरातील सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी शहरात दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विविध मंडळांकडून भव्य मूर्तींची स्थापना केली जाते. काही ठिकाणी गणपतींचं आगमनही पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि मोठ्या जल्लोषात झालाय. मंडळांनी आपापल्या गणेश मूर्तींच्या स्वागतासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलंय. या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस दल स- सदैव सज्ज असून नागरिकांनीही सहकार्य करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. पण साजरा करताना शिस्त व शांतता पाळावी असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. रूट मार्चमुळे शहरात सुरक्षिततेचा संदेश गेला असून गणेश भक्तांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. येणाऱ्या सण उत्सवांमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी इचलकरंजी पोलीस दल सतर्क आहे.